लक्ष लक्ष ही गाडी कुठे पळालेली,
लक्ष लक्ष ही घाटावर पण गाडी पळाली होती आणि इथे बोनोलीला पण पळाली होती गाडी.
थांबवायचा कधी त्याला?
थांबवायचा जोपर्यंत आता तो मालकासाठी आणि आमच्या सर्व मुलांसाठी, जे आमचे सर्व मुलं त्याच्यावर प्रेम करतात त्यांच्यासाठी जोपर्यंत पळतोय तोपर्यंत तो पळतच राहणार आहे.
आणि त्यावेळेला काही बैला त्याच्यासोबत पळाली,
त्याच्यासोबत मोठा लक्ष सुद्धा पळालेला आहे. जपान लक्ष ही पण गाडी फुट. हा आता मी लोक बोलतात म्हातारा झालाय, पण आता मी तर सांगतो त्याला आत्ताच खरी जवानी आली आहे.
बरीचशी बैला ना मला वाटतं दोन चार पाच जास्तीत जास्त दहा वर्ष पळतात, पण इतका वर्ष टिकून पळणारा मला वाटतं आता मुंबईला सध्याच्या घरीला हाच बैल आहे.
हा आत्ताच्या घडीला म्हणजे तुम्हाला सांगतो या वयात अजून तर कोणाचा बैल एवढा पळत नाही सर.
परशीदादा नमस्कार.
नमस्कार.
छान गाडी पळाली लाडके आणि लक्ष्या.
लक्ष
मला वाटतं ही गाडी सतत पळते आणि चांगले चांगले म्हणजे आतापर्यंत गुलाला पण खूप चांगली झालेली आहेत. आणि बघा एक मला वाटतं दोन ते तीन वर्षाचा आणि एक सतरा वर्षाचा, सोळा सतरा वर्ष अठरा वर्षाचा आणि मन मिलाव जुळल्या गाडीचा आणि घरची गाडी बोलूनच काय बोलाल, आज गुलाल पण चांगला झालाय,
अठरा वर्षाचा घरचा साज आहे. आज पण गुलाल चांगला झाला, बैल पण आज चांगले पळाले दोन्ही पण, आणि थोडासा उताराचा रस्ता होता पण फाटी चांगली बनवलेली काकडवालकरांनी, त्यांचंही मनापासून अभिनंदन. आणि लक्षा आणि लाडक्या ही गाडी चांगलीच पळते आणि घरचा साज हो आमचा कंटिन्यू हल्ली गुलाला ते.
कंटिन्यू गुलाला ते. बघा ना तुम्ही जोडी पण अशी जुळवलेली ना, वयाचं किती डिफरंट आहे, पण जो लक्ष आहे ना
हा आमच्या दावणीचा हेडमास्टर आहे.
<laughs> धावणीचा हेडमास्टर म्हणजे त्यांनी आतापर्यंत सर्व बैल घडवली.
हा, यांनी लाडक्या घडवला, सम्राट घडवला, आता शंभू पण घडवायचा त्याच्याकडूनच
आणि नक्कीच आपले कृष्णशंकर पाटील आणि स्वर्गीय सतीश स्वर्गीय सतीश प्रतिष्ठान जांभिवली या नावाने ही गाडी पळते आणि पराग मोहन कडू.
आणि पराग मोहन कडू. हा,
लक्षाविषयी काय बोलाल अजून मला माहिती द्या लक्षाविषयी,
लक्षाने तर आमचं एवढं नाव केलेलं आहे की आता त्याचे उपकार आम्ही फेडू पण शकत नाही. आता खाली त्याच्याकडून एवढंच आहे की अजून एक चांगली एक गाडी चांगली करावी आणि बैल हल्ली चांगल्या पद्धतीने पळतोय. बाकी त्यांनी आमच्या सर्व इच्छा पूर्ण केलेल्या आहेत.
म्हणजे अजून एखादी गाडी एक स्वप्न आहे तुमचं,
हां, तेवढं खाली पूर्ण करावा. आणि ती पण घरची गाडी, भले घरचे आमचे सात ते सात बैल आहेत, त्यातनं कुठल्या पण एक गाडीने आमचं स्वप्न पूर्ण करावं.
त्याच्यानंतर घरची गाडी. आणि आज कुठली कुठली आहे? ससा,
तसं नाही, इथे सम्राट आहे, लाडक्या, शंभू, कल्याण, लक्षा आणि निल्या.
शंभू, निल्या. काय बोलाल आज यो मैदान पण काकराचा मला वाटतं यो दुसराच मैदान या सीझनचा.
ना आता तर आम्ही काकडवालच्या मैदानात पहिल्यांदाच आलो या मैदानात. गेल्या वर्षी आम्ही त्यांचा तो जुना मैदान होता त्या मैदानात आम्ही कंटिन्यू असायचो.
गाडी कशी जमली काय बोलाल?
गाडी आम्ही विचारून केलेली आहे ती डावडीचे अमित यांचा शंभू आणि येताडेवाल्यांचा जो सफेद वासरू कुठला होता त्याचं नाव नाही माहिती आहे.
आणि अशी गाडी झाली.
हां, आज आम्ही सूरज ड्रायव्हरला बसवला होता.
ड्रायव्हर विषयी सांगा ना. गोरप्याचा.
हां,
आणि जो आता आयोजकांनी आता बघा आज मला वाटतं लाईव्ह नाही पण उद्या लाईव्ह पडणार आहे. पण ज्या गाड्या होतात ना त्या कुठेतरी एक प्रेक्षकांच्या सा पाहण्यासाठी गाड्या सारख्या गाड्या होतात. आज लक्षाला पळण्यासाठी बघण्यासाठी लोक भरपूर येतात, कारण का तर त्यांनी खूप मोठा काल गाजवले. त्याच्या कालाविषयी थोडीशी माहिती द्या. आतापर्यंत दिल्यात, पण आता आम्ही जोपर्यंत तुमच्या मुलाखती घेऊ लक्षाचा काल विचारू.
लक्षाचा काल सांगण्याचं काय लोकांनी बघितलेलं आहे जुन्या काळात, म्हणजे जेव्हा तो पलत होता दोन हजार तेरा चौदा पासून जो पलतोय आजपर्यंत, म्हणजे त्याच्या आधी पण पलत होता, पण बंदीच्या काळात पण त्यांनी पप्पू शेठ पाटील आणि स्वर्गीय सतीश पाटील प्रतिष्ठान यांचं खूप नाव गाजवलेलं आहे.
आणि त्यावेळेला काही बैला त्याच्यासोबत पळाली,
त्याच्यासोबत मोठा लक्ष सुद्धा पळालेला आहे. जपान लक्ष ही पण गाडी खूप खूप काल टिकून,
लक्ष लक्ष ही गाडी कुठे पळाली?
लक्ष लक्ष ही घाटावर पण गाडी पळाली होती आणि इथे बोनोलीला पण पळाली होती गाडी.
म्हणजे आज मोठा लक्ष पण अजून जिवंत आहे आणि आपला हा लक्ष तर अजून पळतोय
हां हां हा लक्षापेक्षा मला तर वाटतं एक ते दोन वर्ष लहान आहे.
मोठा लक्ष,
हां, मोठ्या लक्षापेक्षा हा लक्षा.
म्हणजे तो एकोणावीस वर्षाचा आणि हा अठरा ते सतरा वर्षाचा.
हां हां हां.
दावणीला कसा काय आला तुमच्या ते सांगा ना.
दावणीला कसा आला, जेव्हा ठाकूरपाडा आहे ना आपल्या इथे, ते एम I D सीमध्ये ठाकूरपाडा गाव आहे, सोरकादे म्हणून परिवार आहे, त्यांच्याकडे हा लक्षा पळायला त्यांनी आणला होता, छोटासा वासरू होता. पण त्याची नजर त्याच्यावरती आमची म्हणजे पी एस काका, पप्पू शेठ यांची खूप दिवस त्यांच्या त्याच्यावर नजर होती. आणि जेव्हा त्यांनी सांगितले की वासरू विकायला काढलंय, त्यावेळी आम्ही विचार न करता लक्षा बैल घेतला होता आणि तेव्हा तो आदतमध्येच होता.
थांबवायचा कधी त्याला?
थांबवायचा जोपर्यंत आता तो मालकासाठी आणि आमच्या सर्व मुलांसाठी, जे आमचे सर्व मुलं त्याच्यावर प्रेम करतात त्यांच्यासाठी जोपर्यंत पळतोय तोपर्यंत तो पळतच राहणार आहे.
बरीचशी बैला ना मला वाटतं दोन चार पाच जास्तीत जास्त दहा वर्ष पळतात, पण इतका वर्ष टिकून पळणारा मला वाटतं आता मुंबईला सध्याच्या घरीला हाच बैल आहे.
हा, आताच्या घडीला म्हणजे तुम्हाला सांगतो या वयात अजून तर कोणाचा बैल एवढा पळत नसेल माझ्या तर माहितीनुसार, पण लक्ष अजून पण आहे ना, मी तुम्हाला सांगतो त्याला जर चांगला अजून बैल असेल ना तर चांगल्या चांगल्या गाड्या करण्याची त्याच्यात धमक आहे.
त्याची म्हणजे तुम्ही देखरेख कशा प्रकारे म्हणजे आतापर्यंत कशी चालू आहे? आता गरमीचे दिवस आहेत
गरमीचे दिवस आहेत त्याच्यासाठी आता काय करतोय आम्हाला माझे चुलते योगेश पाटील आणि आमचे मोहन शेठ यांनाच माहिती आहे की काय चालू आहे, त्याला खाणं काय आहे ते.
आणि त्याची पैदास पण झाली मान्याबाई.
त्याची पैदाइश मला तर वाटतंय त्याच्यावरती नाव करणार असं वाटतंय मला, कारण की त्याचे रूप सर्व लक्षाचे जेवढे गुण आहेत ते त्याच्यामध्ये उतरलेले आहेत.
म्हणजे मला वाटतं पुढच्या सीझनला नक्कीच पलताना दिसेल.
नाही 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 या मे महिन्याच्या एंडिंग पर्यंत त्याचा एक फेरा तर तुम्हाला दिसणार, एवढं तर नक्की, शंभर टक्के.
शंभर टक्के. आणि मला वाटतं बोनिवलीच्या मैदानामध्ये बाप बेटा हे दोघं चालत होते पाठीमध्ये, त्यावेळेला तिथं अनाउन्समेंट पण झाली, बाप बेटा असे आले. मला वाटतं मालकासाठी
आणि मी मी तुम्हाला अजून एक याच्याबद्दल सांगतोय, हा आता मी लोक बोलतात म्हातारा झालाय, पण आता मी तर सांगतोय त्याला आत्ता खरी जवानी आली, म्हणजे तो आता वयात येत चाललाय असं मला वाटतंय, कारण की या वयात एवढ्या स्पीडचा बैल कोणाकडे नाहीये.
आणि तुमचं भाग्य आहे म्हणजे.
आमचं भाग्य म्हणजे आमच्या पाटील परिवाराचं आणि आमच्या मित्र परिवाराचं सगळ्यांचं भाग्य आहे की हा लक्ष आज आमच्या दावणीला आमचं नाव करतंय आणि आमचे चुलते स्वर्गीय सतीश पाटील प्रतिष्ठान यांचं नाव आणि कृ कृष्णा शंकर पाटील मांगरुल यांचं नाव करतंय, एवढंच आमचं भाग्य आहे.
बरोबर आहे. चला आता लवकरच आता दुसऱ्या मैदानामध्ये आपली भेट होईल, कारण लक्षाला आम्ही प- बघतोय ना प्रत्येक मैदानामध्ये असतोय लक्ष.
आणि लवकरच घरचा साथ पण पलतानी दिसेल. जो काल जो गेल्या वर्षी काल गाजवला होता लक्षा कल्याणने, तो पुन्हा दिवस आणायचे आमचे विचार आहेत.
म्हणजे कल्याण आणि लक्ष ही गाडी पण पलताना दिसेल.
हा, आजच पलवणार होतो पण ही गाडी जमल्यामुळे आम्ही ती गाडी नाही पलवलेली.
आता कल्याण पण आलाय, म्हणजे अं, कल्याणच्या विषयी थोडीशी माहिती द्या दोन मिनिटाखाली.
<clears throat> बैल आमचा कल्याण हा थोडे दिवस आजारात होता, आत्ता तर आम्ही त्याला दहा पंधरा दिवसानंतर त्याला बाहेर काढलेला आहे. आज आम्हाला त्यांची शर्यत करायची होती पण काही कारणास्तव शर्यत काय जमली नाहीये. आता बघूयात पुढच्या अड्ड्याला त्याची शर्यत चांगल्या पद्धतीने करू आणि जास्तीत जास्त करून लक्ष आणि कल्याण पलवण्याचा विचार करू.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद, तुमचे पण आभार.